और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथमध्ये आज मनसेकडून वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली. या अंतर्गत कानसई परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. मनसेचे शहराध्यक्ष कुणाल भोईर आणि माजी नगरसेविका अपर्णा कुणाल भोईर यांच्या पुढाकाराने ही वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली. यात कानसई टेकडीवर रुग्णालयासाठी राखीव असलेल्या भूखंडावर वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी लावण्यात आलेली सगळी झाडं ही वड, पिंपळज, कडुलिंब अशी भारतीय प्रजातीची आणि मोठी होणारी असून त्यामुळे भविष्यात कानसईकरांना सावली आणि ऑक्सिजन मुबलक प्रमाणात मिळेल असं यावेळी कुणाल भोईर म्हणाले. तसंच येत्या काही काळात तब्बल 1000 झाडं कानसई परिसरात लावण्यात येणार असल्याचा मानसही त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. या वृक्षारोपण मोहिमेला कानसई परिसरातील ज्येष्ठ नागरिक, मान्यवर, डॉक्टर तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आमचे मनसेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे, 14 जून त्यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्ताने आमच्या कानसई परिसरामध्ये 1000 झाडं लावण्याचा आमचा मानस आहे. ही झाडं जी आहेत ही मोठी होणारी झाडं आहेत. या झाडांमुळे आजूबाजूच्या नागरिकांना सावली मिळेल, ऑक्सिजन मिळेल, अशी ही भारतीय झाडं आम्ही इथं लावतोय आणि या कार्यक्रमाला परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. आमचं 1000 झाडं लावण्याचा मानस आहे. आमच्या विभागामध्ये जेवढ्या मोकळ्या जागा आहेत त्या जागेमध्ये आम्ही झाडं लावणार आहोत.
पण आमच्या कानसई सेक्शनमध्ये हे वैशिष्ट्य राहिलं आहे, सगळी झाडी आणि याच्याने असा वेढलेला हा परिसर आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की सगळीकडे आता वेगवेगळ्या बिल्डिंग्स उभ्या राहत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्याच्या तात्काळ म्हणजे आत्ताच लगेचच आपण अशा पद्धतीने काम हाती घेतलं पाहिजे ह्या निर्धाराने अपर्णाताई आणि कुणालजी यांनी हे काम सुरू केलं आणि योग्य वेळेला केलं आहे. कारण आता पाऊस जोरात सुरू झाला आहे, मध्ये तो थांबला आहे आणि आता पाऊसही येईल तेव्हा झाडंही जगतील आणि त्याची या परिसरातली जी नागरिक आहेत, लोकं आहेत, ते तसे ही झाडं जगवण्यासाठी नक्की प्रयत्न करतील. आणि ते स्वतःही म्हणजे असं माणूस सतत फिरत असलेला माणूस आहे ना, त्याच्यामुळे त्याचं जास्त महत्त्व आहे की फिरणाऱ्या माणसाला हे सगळं दिसणार आहे आणि ही झाडीही जगणार आहेत आणि यांच्यापासून प्रेरणा घेऊन आजूबाजूच्या ठिकाणी लोकं स्वतःहून स्वयंप्रेरणेने वृक्षारोपण करतील आणि ती झाडं जगवतील याचा मलाही स्वतःला विश्वास.
अपर्णा भोईर या LLB उत्तीर्ण झाल्यानं त्यांचा यावेळी नागरिकांकडून विशेष सत्कार करण्यात आला. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.